श्री स्वामी समर्थ. फाल्गुन महिन्यामध्ये येणारा होळीचा सण हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. भारतासारखा जगामध्ये दुसरा कोणताही देश नाही की ज्या ठिकाणी लोक एकत्र येऊन सण साजरे करतात आणि होळी हा सुद्धा एक असा सण आहे की ज्यामध्ये अक्षरशः रंग आणि आनंदाची उधळण केली जाते. लोक एकत्र येऊन हा सण साजरा करत असतात. होळी या सणालाच होलिका दहन असे सुद्धा म्हटले जाते, कारण या दिवशी होळी दहन जे आहे तर ते केले जाते. तर अशा या होळीच्या दिवशी जरी आपण काही केले नाही तरी चालेल, परंतु होळी दहन करताना आपल्याला त्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतील, आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी जी आहे तर ती नष्ट होईल, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल. आणि वर्षातून फक्त एकदा आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करता येतो. त्यामुळे होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला आवर्जून ही वस्तू टाकायची आहे. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला होळी दहन केल्यावर आपल्याला त्या होळीमध्ये टाकायची आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. होळीमध्ये काही वस्तू आपण जर अर्पण केल्या तर आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. होळी पौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण होळीची रात्र जी आहे तर ती अतिशय खास असते. आता आपण होळी जेव्हा पेटवतो तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये आपण अशा 5 ते 7 वस्तू पाहणार आहोत. तर आपण आपल्या समस्येनुसार त्यापैकी कोणतीही एक वस्तू जी आहे तर ती टाकू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे होळीच्या अग्नीमध्ये आपल्याला आपले सगळे वाईट विचार, आपल्या मनातील कटुता तर हे सुद्धा जाळून टाकायचं आहे. माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, कारण माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, ती एका घरामध्ये कधीही राहत नाही, या घरातून त्या घरामध्ये ती सतत फिरत असते. असं म्हटलं जातं की दिवसातून 5 ते 7 वेळा माता लक्ष्मी ही आपल्या दारामध्ये येत असते. तर अशी ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी, घरामध्ये पैशाची कमतरता भासू नये, त्यासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. होळीची पूजा करायची आहे, होळीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. पहिला उपाय जो आहे तर त्यासाठी आपल्याला 2 विड्याची पाने घ्यायची आहेत, यानंतर 2 फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि गाईचं थोडंसं तूप घ्यायचं आहे. म्हणजे त्या 2 लवंगा ज्या आहेत तर त्या तुपामध्ये बुडतील एवढं जरी तूप घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय कसा करायचा आहे तर ह्या ज्या लवंगा आहेत तर त्या आपल्याला त्या तुपामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत आणि ह्या लवंगा घेताना आपल्याला व्यवस्थित अखंड आणि फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत.
तुपामध्ये बुडवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, विड्याची जी पाने आहेत तर त्या पानावरती आपल्याला या लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला हा विडा जो आहे तर तो आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. पानाचं देठ होळीकडे होईल तर अशा पद्धतीने हा विडा आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील दरिद्रता, गरिबी जी आहे तर ती नष्ट होऊ द्या, आमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ द्या, तर अशी प्रार्थना करायची आणि हा जो विडा आहे तर तो आपल्याला होळीमध्ये दहन करायचा आहे. आता विड्याची जी दोन पाने आहेत तर ती आपल्याला एकावरती एक अशी घ्यायची आहेत आणि त्यावरती आपल्याला ह्या दोन लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि हा विडा होळीमध्ये आपल्याला टाकायचा आहे. होळीमध्ये हा विडा टाकल्यावर पुन्हा एकदा विष्णूंचं स्मरण करून त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुमच्यासोबत माता लक्ष्मीने सुद्धा आमच्या घरी यावे. तर अशा प्रकारे आपण विष्णू आणि लक्ष्मींना आपल्या घरी येण्याची प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे. आपल्याकडे जर बत्ताशा असेल तर या विड्यावरती आपण बत्ताशा जो आहे तर तो सुद्धा ठेवू शकतो आणि जरी नाही ठेवला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरी एक कोणती वस्तू अर्पण करायची आहे तर आपल्याला एक नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे. नारळ जो आहे तर तो नवीन असावा. त्या नारळातील आपल्याला पाणी जे आहे तर ते काढून टाकायचं आहे. म्हणजे हा नारळ सर्वप्रथम सोलायचा आहे. त्यानंतर नारळाचे डोळे जे आहेत तर त्या ठिकाणी होल पाडून नारळातील सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पाणी आपण पिऊसुद्धा शकतो. आणि यानंतर आपल्याला ह्या होलामधून त्या नारळामध्ये तूप जे आहे तर ते भरायचं आहे. शुद्ध गाईचे तूप असावे, परंतु गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप आणि त्यामध्ये थोडीशी हळद जी आहे तर ती भरायची आहे किंवा आपण डालडा जरी यामध्ये भरला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे हा नारळ तुपाने किंवा डालड्याने आपल्याला पूर्ण भरायचा आहे आणि एक कोरं पान आपल्याला घ्यायचं आहे. त्या कोऱ्या पानावरती लाल रंगाच्या पेनाने आपल्याला आपली अडचण लिहायची आहे. म्हणजे पैसा येत नसेल तर आपल्याला आर्थिक समस्या असं लिहायचं आहे किंवा इतर आपल्या मुलाबाबत एखादी समस्या असेल, आपल्या घराबाबत एखादी समस्या असेल, आजारपण असेल तर अशी आपली जी इच्छा आहे, जी समस्या आहे तर ती त्यावरती आपल्याला लिहायची आहे आणि हा कागद घडी करून त्या नारळावर ठेवायचा आहे आणि त्या नारळाला आपल्याला पूर्णपणे काळ्या किंवा लाल करगोट्याने बांधायचा आहे. म्हणजे काय तर तो नारळ पूर्ण झाकला जाईल अशा प्रकारे आपल्याला हा लाल किंवा काळा धागा जो आहे तर तो गुंडाळायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या ठिकाणी आपण होळी पेटवतो त्या ठिकाणी होळी दहन झाल्यानंतर हा नारळ जो आहे तर तो होळीमध्ये टाकायचा आहे. गुपचूप आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि हा नारळ होळीमध्ये टाकल्यानंतर श्रीहरी विष्णूंचं, अग्निदेवांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि हात जोडून आपली समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो फक्त होळीच्या दिवशी करता येतो. तर अशा प्रकारे ही दुसरी वस्तू जी आहे तर ती सुद्धा आपण या होळीमध्ये टाकू शकतो. यानंतर आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये वादविवाद, क्लेश होऊ नये तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, देठासह आणि वाळलेल्या ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि ह्या ज्या मिरच्या आहेत तर त्या आपल्याला सकाळीच घराच्या पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि रात्री आपण होळी दहनाच्या वेळेला होळीमध्ये त्या अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपण आपल्या घराच्या बाहेर हिरव्या 5 मिरच्या आणि एक लिंबू तर असं धाग्यामध्ये बांधून ते आपल्याला अडकवायचं आहे आणि या अगोदर जर आपण अडकवलेलं असेल तर ते काढून ते आपल्याला होळी दहन झाल्यावर होळीमध्ये टाकायचं आहे. तसेच अतिशय प्रभावी अजून एक वस्तू आहे, त्यासाठी आपल्याला एक काळं कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ बांधायचे आहेत आणि ह्याची पुरचुंडी म्हणजे पोटली तयार करायची आहे आणि दिवसभर आपल्या खिशामध्ये किंवा महिलांनी आपल्या ओढणीमध्ये किंवा साडीच्या पदराला ते बांधायचं आहे. आणि संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण रात्री होळी पेटवणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला हे गुपचूपपणे टाकायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझा शत्रुदोष शत्रुपीडा नष्ट होऊ द्या. कारण दिवसभर आपण हे आपल्यासोबत बांधणार आहोत त्यावेळेला सर्व प्रकारची नकारात्मकता यामध्ये शोषली जाणार आहे, यामुळे आपल्याला शत्रूचा त्रास होत नाही. तर ज्यांना शत्रूचा त्रास आहे तर त्यांनी अशा प्रकारे एका कापड्यामध्ये थोडेसे काळे तीळ बांधून ते दिवसभर स्वतःजवळ ठेवून रात्री होळीमध्ये टाकायचे आहेत. तसेच व्यापारामध्ये वाढ व्हावी, आपला व्यवसाय चांगला चालावा यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 7 गोमती चक्र घ्यायचे आहेत, आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत, आपली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर थोडा वेळ आपल्याला हे देवापुढे ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला होळी दहनाच्या वेळेला होळीमध्ये नेऊन टाकायचं आहे. तसेच कणकेचा आपण एक पंचमुखी दिवा तयार करायचा आहे, यामध्ये मोहरीचं तेल घालायचं, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, कुंकू, अक्षता टाकायच्या आणि हा दिवा जो आहे तर तो पेटत्या होळीमध्ये टाकायचा आहे. यामुळे आपल्या आर्थिक समस्या कमी होतात, तसेच आपल्या घरात ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. फक्त हा उपाय आपण जेव्हा करू तर तो उपाय केल्यानंतर आपल्याला लगेच घरी यायचं आहे आणि मागे वळून आपल्याला पाहायचं नाही, घरामध्ये जाताना हातपाय धुवून आपल्याला जायचं आहे. त्याचप्रमाणे नारळावरती एक कापूर ठेवायचा, तो प्रज्वलित करायचा आणि असा नारळसुद्धा आपण अग्नीमध्ये अर्पण करू शकतो. फक्त नारळ जेव्हा आपण होळीमध्ये अर्पण करतो त्यावेळेला त्यामध्ये पाणी नसावं, त्यातील पाणी जे आहे तर ते काढून टाकायचं आहे. तर एवढी एक गोष्ट जी आहे तर ती आपल्याला लक्षात ठेवायची आहे.